आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव बहुला येथे मारहाण व चाकूने गंभीर जखमी करण्याचा गुन्हा दाखल होता. तेथील आरोपी फरार झाले होते. नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी 20 मार्च रोजी पिंपळगाव बहुला येथील जकात नाका सुलभ शौचालयाजवळ मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पाहिजे असलेले आरोपी सोनू सुखदेव गुबांडे वय 27, बादल त्र्यंबक गुबांडे वय 26, ओमकार संपत गुबांडे वय 20 या तिघांना व एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेत सातपूर पोलीस ठाण्यात पुढील कारवाई कामी ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार तेजस मते, महेश खांडबाले आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.